तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराजा छत्रसाल बुंदेलखंड यांच्याबद्दल. भारतीय इतिहासात आपल्या पराक्रमाने आणि नावाने अजरामर झालेल्या राजापैकी एक महत्त्वाचे नाव म्हणजे महाराजा छत्रसाल बुंदेला, ज्यांनी आपल्या परिश्रमाने, धैर्याने आणि दूरदृष्टीने शून्यातून एका स्वतंत्र राज्याची स्थापना केली. त्यांचा जीवनप्रवास संघर्षाने भरलेला होता, परंतु त्यांची ध्येयनिष्ठा आणि शौर्य अद्वितीय होते. महाराजा छत्रसाल यांचा जन्म 4 मे 1649 रोजी पहाडी नावाच्या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव चंपतराय होते, जे बुंदेला राज्याचे संस्थापक होते. मुघलांच्या विरोधात लढत असताना चंपतराय आणि त्यांच्या पत्नी राणी लालकुवर यांनी आपले प्राण दिले, परंतु मुघलांपुढे ते झुकले नाहीत. यावेळी छत्रसाल फक्त 14 वर्षाचे होते. अनाथ झालेल्या छत्रसाल यांना युद्धकलेचे शिक्षण मामा अंगदराय यांच्या देखरेखीखाली मिळाले. यावेळी त्यांच्यावर त्यांच्या आईने धर्म, संस्कृती आणि शौर्याचे संस्कार दिले. छत्रसाल आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा संपर्कही पुढे झाला. म्हणजेच सन 1668मध्ये छत्रसाल यांनी दक्षिण भारतात छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतली. शिवाजी महाराजांनी त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली आणि भवानी तलवारही भेट दिली. या आशीर्वादाने प्रेरित होऊन छत्रसाल यांनी बुंदेलखंडात स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली. त्यांनी मुघलांशी भरपूर संघर्ष केला. छत्रसाल यांनी आपल्या सुरुवातीच्या काळात छोटी सेना तयार केली. त्यांनी आपले पहिले युद्ध विश्वासघात करणाऱ्या दंदेरांशी लढले. त्यानंतर आपली सत्ता ग्वालियर, नरवर, रामगड यांसारख्या अनेक भागापर्यंत वाढवली. त्यांच्या शौर्यामुळे ते सतत मुघलांशी डोकेदुखी बनत होते. मुघल बादशाह औरंगजेब यांनी यांच्यावर अनेक हल्ले केले, परंतु छत्रसाल त्यांनी प्रत्येक वेळीस मुघलांचा पराभव केला. त्यांनी आपल्या रणनीतीने आणि नेतृत्वाने बुंदेलखंडात एक स्वातंत्र्य मिळवले. यानंतर त्यांनी बाजीराव पेशव्याची मदत घेतली होती. सन 1729मध्ये मुघल सेनापती बंगशने बुंदेलखंडावर हल्ला केला. यावेळी छत्रसाल यांनी मराठा सरदार बाजीराव पेशव्यांची मदतीसाठी आवाहन केले व त्यावेळेस बाजीराव यांनी त्यांना सैन्यासह मदतही केली आणि बंगशला पराभूत केले. छत्रसाल यांनी कृतीने त्यांना म्हणजेच बाजीरावांना राज्याचा तिसरा भागही दिला. त्यानंतर राज्याभिषेक आणि त्यांचे योगदानही पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. 1678मध्ये त्यांनी पन्ना येथे आपली राजधानी स्थापन केली आणि योगीराज प्राणनाथ यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याभिषेक केला. महाराजा छत्रसाल यांनी आपल्या काळात कला, साहित्य आणि संगीताला मोठा प्रोत्साहन दिले.
ते स्वतः एक विद्वान आणि उच्च श्रेणीचे कवी होते. त्यांचे दरबार भूषण लाल कवी यांसारखे अनेक कवींनी त्यांना सुशोभित केले होते. महाराजा छत्रसाल हे एक भारतीय शौर्याचे एक अमर प्रतीक आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटद्वारे सांगावे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नये.